लायन्स क्लब खालापूरच्या नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा महड येथे उत्साहात पार पडला. श्री क्षेत्र अष्टविनायक महड येथील पवित्र वातावरणात लायन्स क्लब खालापूरचा इन्स्टॉलेशन सोहळा व नवीन 2025-26 या वर्षासाठीच्या कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमासाठी lion Santosh Chavan, installation officer, lion Pramod Dalmiya, district cabinet treasurer, lion Vijay Ganatra, second vice district governor, lion Jyoti Deshmane, extension chairman, lion Nageshji Deshmane, lion Ghodke, zonal officer, lion Dharampaji, lion Shivani Jangam, Mavali अध्यक्ष, मधुकर म्हसे, रोशनी मोडवे, नगराध्यक्ष खालापूर, दीपाली पाटील, सरपंच माझगाव, रामदास पाटील, किशोर पानसरे, नगरसेवक खोपोली, अविनाश राऊत, अध्यक्ष लायन्स क्लब खोपोली यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रसायनी लायन्स क्लबचे lion Dattatray Jambhale, lion Raj Jadhav, lion Harish Patil यांचीही विशेष उपस्थिती होती. नवीन कार्यकारिणी: अध्यक्ष लायन किशोर नामदेव पाटील, प्रथम उपाध्यक्ष लायन भरत पाटील, द्वितीय उपाध्यक्ष लायन हरिभाऊ जाधव, सचिव लायन लहू भोईर, खजिनदार लायन जितेंद्र सपकाळ. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. लायन शिवानी जंगम यांनी प्रस्तावना केली, तर लायन किशोर पाटील यांनी 2024-25चा सेक्रेटरी रिपोर्ट सादर केला. यावेळी पाच नवीन सभासदांना शपथविधी देखील पार पडला. गुरुकुल महड येथील विद्यार्थ्यांना ज्ञानेश्वरी पारायण ग्रंथ, बॅग व वह्यांचे वाटप, मनुचक्षू संस्था महड यांना अन्नधान्य व किराणा माल, शिरवली खालापूर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, हेल्प फाउंडेशन या अपघातग्रस्तांच्या काम करणाऱ्या संस्थेला सन्मानपत्र देऊन गौरव, तसेच लायन्स सभासदांच्या 10वी व 12वी पदवीधर मुलांना गौरव, मावळत्या अध्यक्ष लायन शिवानी जंगम यांचा विशेष सत्कार. नवीन अध्यक्ष लायन किशोर पाटील यांनी आपल्या भाषणात आरोग्य तपासणी शिबिर, करिअर मार्गदर्शन, रक्तदान, कॅन्सर तपासणी, शालेय साहित्य वाटप व शाळा दुरुस्ती यांसारख्या उपक्रमांची माहिती दिली व सेवाभावाने कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन लायन महेंद्र सावंत यांनी केले. लायन क्लब खालापूरच्या नूतन कार्यकारिणीस नवे पर्व या चॅनलकडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.